Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
उदारमन, लोकहिताची भावना, शब्द नव्हे काम बोलते. भरत गावित यांनी स्वखर्चातून उभारला आमलीफळीचा पाणी स्रोत. लोकसेवेची नवी दिशा, आमलीफळीला स्वखर्चातून मिळाले पाण्याचे कायमस्वरूपी समाधान. नवापूर शहरातील दानशूर व्यक्ती आणि समाजसेवक भरत माणिकराव गावित यांनी तीन टेबा परिसरातील आमलीफळी येथे स्वखर्चाने पाण्याची बोरिंग करून दिली असून या उपक्रमामुळे परिसरातील नागरिकांना अखेर स्वच्छ आणि शुद्ध पाण्याचा कायमस्वरूपी स्रोत उपलब्ध झालाय. गेल्या काही महिन्यापासून आमलीफळी परिसरात तीव्र तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली होती. उन्हाळ्याच्या दिवसात विहिरी कोरड्या पडल्याने आणि हँडपंप बंद पडल्याने स्थानिक महिलांना व ज्येष्ठ नागरिकांना दररोज लांबवर जाऊन पाणी आणावे लागत होते. या समस्येची जाणीव होताच कोणत्याही सरकारी मदतीशिवाय भरत गावित यांनी स्वखर्चाने बोरिंगचे काम सुरू केले आणि ते यशस्वीरित्या पूर्ण झाले. या कार्यामुळे नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. स्थानिक रहिवाशांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की समाजसेवा म्हणजे फक्त भाषणात नव्हे तर कृतीतून दिसावी लागते. भरत गावित यांनी त्याचे जिवंत उदाहरण घालून दिले. भरत गावित हे नवापूर शहरातील सामाजिक आणि लोकहिताच्या प्रश्नांवर सातत्याने काम करणारे दानशूर म्हणून ओळखले जातात. त्यांनी यापूर्वीही विविध भागात रस्ते, पाण्याच्या टाक्या, वीज दिवे आदी मूलभूत सुविधांसाठी पुढाकार घेतलाय. त्यांच्या या दानशूर उपक्रमामुळे नागरिकांमध्ये एक सकारात्मक संदेश गेला असून तरुण पिढीलाही समाजकार्यातून प्रेरणा मिळत आहे. गावातील नागरिकांनी भरत गावित यांच्या कामाचे मनापासून कौतुक करत आजच्या काळात स्वार्थी राजकारण आणि दिखाऊ समाजसेवा भरली आहे, पण भरत गावित यांचे कार्य हे खरी माणुसकी आणि लोकसेवा आहे असे म्हटले आहे.
आमलीफळीला राहतो. इथे आम्हाला पाण्याचे फार प्रॉब्लेम होतो. आम्ही भरत भाऊला सांगितलं, भरत भाऊनं ऐकलं, पाहिलं, आलं होतं इकडे. एक दिवशी नगराले सोबत आलं होतं. मग त्यांनी त्याला सांगितलं आमच्या प्रॉब्लेम, पाण्याचा फार त्रास होतो आम्हाला. उन्हाळ्यामध्ये तो 1-2 किलोमीटर जावं लागतं पाणीसाठी. म्हणून भरत भाऊने आम्हाला आता हे बोर करून दिलं. त्या गावकरी वतीने मी त्याच्या आभार मानतो.
मावची है, आमा रोनार आंबळी फळी है आणि भरतभाई आम्ही हाटी पाया सोय कोई त्याबद्दल खूप उपकार मानता हा. का कामान पाया खूप त्रास आहे काय बीजे तर काही नाही है.